घेतला की यानंतर एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्याला दिला जाईल, बाकीचे सगळे हप्ते आपलं सरकार भरेल. आज आम्ही पाहतो की आपल्या जिल्ह्यातला, आपल्या तालुक्यातले अठ्ठ्याण्णव टक्के पेक्षा जास्त शेतकरी आज पीक विमा काढायला लागलेले आहे. कितीही एकर जमीन तुमच्याकडे असू द्या, फक्त नाम मात्र एक रुपयामध्ये पीक विमा, आज त्याचाही फायदा आपल्याला होतो. मागच्या वेळेस रब्बीच्या हरभऱ्याच्या पीक विम्याचे पैसे अनेक शेतकऱ्याच्या खात्यात आले. अनेक लोकांच्या खात्यामध्ये तीन तीन लाख रुपये पीक विम्याचे आले. आज आमचा एकनाथ खरात नावाचा शेलगावचा शेतकरी, तो बाय त्याला विचारा, उद्या लागलं तर बाबा तुझा मेसेज आला तर व्हायरल कर, तीन लाख रुपये पीक विमा त्याला भेटला. हे उदाहरण आहे. हा शेतकऱ्यासाठी मोठा निर्णय आपल्या सरकारनं घेतला. एवढ्यावरच हे सरकार थांबलं नाही, तर गेल्या तीस चाळीस वर्षापासून आम्ही आमच्या शेतातल्या वीज पंपाचं बिल भरलेलं नव्हतं. एम एस सी बी वाले सुद्धा आम्हाला बिल मागत नव्हते, आम्ही सुद्धा ते बिल भरत नव्हतो. कोणाच्या अंगावर किती थकबाकी आहे हे आम्हालाही माहित नाही. पण बांधवांनो, कोणाला जर माझ्या भाषणाबद्दल शंका असेल तर उद्या एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये जाऊन विचारा की माझ्या नावावर किती थकबाकी आहे. लहानात लहान शेतकरी असेल तरी त्याच्या नावावर एम एस सी बीची तीन ते साडेतीन लाख आणि मोठा दोन चार पंपावाला शेतकरी असेल तर दहा दहा बारा बारा लाखाची एम एस सी बीची थकबाकी आपल्या नावावर होती. आपण ती भरू शकत नव्हतो. पण या शासनानं, आपल्या महायुतीच्या सरकारनं निर्णय घेतला की मागची चाळीस वर्षाची जेवढी थकबाकी आहे त्या शेतकऱ्याचं संपूर्ण वीज बिल माफ. आणि फक्त माफ केलं नाही तर पुढची पाच वर्ष वीज मोफत. तुमच्या इकडं आपल्या भागात झिरोचे बिल कोणाला वाटले का शेतकऱ्याला? एम एस सी बीला जा, तुमचं बिल मागा, तुम्हाला झिरोचं बिल मिळेल, झिरो पैसे. हा निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारनं घेतला. एवढ्यावरच हे सरकार थांबलं नाही तर विजेचा तुटवडा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लोड शेडिंग असतं. आमच्या शेतकऱ्याला जीव धोक्यात घालून रात्री दोन दोन वाजता लाईन आल्यानंतर शेतामध्ये पिकाला पाणी द्यायला जावं लागतं.
आणि हे शेतकऱ्याची अडचण आपल्या सरकारनं लक्षात घेतली आणि सौर पंपाची योजना आणली. मागेल त्याला सौर पंप आणि तोही नव्वद टक्के सबसिडी, दहा टक्केच रक्कम आपल्याला भरायची आहे आणि त्या दहा टक्के रकमेमध्ये तुमच्या पंपाची आणि सोलर पॅनलची पाच वर्षाची गॅरंटी या महायुती सरकारनं घेतलेली आहे. पाच वर्षामध्ये तुमची दहा वेळा जरी मोटर जळाली तर तुम्हाला खिशातून एक रुपया सुद्धा द्यावा लागणार नाही. तुमचे पॅनल कधी गारपिटीनं वानराने उड्या मारल्यामुळं जर खराब झाले, पाच वर्ष विनामूल्य पॅनल बदलून देण्याचं हमी आणि जबाबदारी आपल्या या महायुती सरकारनं घेतली. एवढ्यावरच आपलं सरकार थांबलं नाही, तर अनेक शेतकऱ्याच्या शेतात अगोदरच इलेक्ट्रिकवर चालणारे मोटार पंप बसलेले आहेत, त्यांना सुद्धा दिवसा वीज मिळाली पाहिजे. आणि म्हणून अनेक गावचे ई क्लास आणि त्या ई क्लासवर सोलर प्लांट उभं करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या डोणगावच्या कराळवाडीच्या साठ एकराच्या ई ई क्लासवर आज त्या ठिकाणी आपण सोलर पॅनल बसवतो आहे. या डोणगाव भागातल्या शेतकऱ्याला दिवसाला दहा तास लो सोलरची वीज त्या ठिकाणी मिळेल. बांधवांनो, शेतकऱ्यासाठी अनेक निर्णय घेत असताना आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचे सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी येत होता. आपल्या या महायुतीच्या सरकारनं त्याच्यामध्ये पुन्हा सहा हजार रुपयाची वाढ केली. शेतकऱ्यांना बारा हजार रुपयाचा शेतकरी सन्मान निधी देणारं अख्ख्या भारतातलं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे, एकमेव. आणि आता पुन्हा तुमचे आशीर्वाद महायुतीला मिळाले आणि महायुतीचं सरकार आलं तर या बारा हजाराचे पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी होणार. बांधवांनो, या सरकारने शेतकऱ्यासाठी अनेक निर्णय घेतले. अनेक निर्णय मला सांगता येतील, अनेक निर्णय मी सांगू शकत नाही, पण एक मोठा निर्णय शेतकऱ्यासाठी महायुती सरकारने घेतलेला आहे की जर तुमच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार जर आलं तर सगळ्या शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा हा कोरा केला जाणार. शंभर टक्के कर्जमाफी करण्याचा निर्णय आपल्या या सरकारनं त्या ठिकाणी घेऊन ठेवलेला आहे. आणि म्हणून माझा शेतकऱ्यासाठी अनेक चांगली कामं केली. आमच्या लाडक्या बहिणीसाठी सुद्धा अनेक चांगले निर्णय घेतले. बांधवांनो, आपल्या देशामध्ये, आपल्या गावामध्ये जेवढी पुरुषांची संख्या आहे तेवढीच आमच्या महिलांची संख्या आहे. पन्नास टक्के पुरुष आणि पन्नास टक्के महिला. काय योजना आणली यांच्यासाठी?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पंधराशे रुपये महिना, हेच नालायक काँग्रेसवाले म्हणत होते ही योजना बंद करा. ही योजना बंद करण्यासाठी निवडणूक आयोगात तक्रार केली. लाडक्या बहिणीची योजना बंद करण्यासाठी हायकोर्टामध्ये गेले. महिलांना पैशाची काय गरज, महिलांवर पैसा देणं म्हणजे हा पैशाचा अपव्यय आहे. पण तरी आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठाम होते की माझ्या तुमचा लाडका भाऊ त्या ठिकाणी पास. तरुणांसाठी योजना आणल्यात. हजारो तरुण आमच्या गावामध्ये, शहरा तालुक्यामध्ये बेकार असतात, पण ज्याही मुलांचं बारावीच्या वर शिक्षण झालं त्या मुलांना प्रशिक्षणासाठी सहा हजार रुपयापासून दहा हजार रुपयापर्यंतचं स्टॅपेंड आपल्या सरकारनं त्या ठिकाणी सुरू केलेले आहे. कोणी बारावीच्या वर शिकलेले कोणी मुलं या ठिकाणी असतील, मुली असतील तर तुम्ही तो अर्ज करू शकता. महिलांसाठीची अनेक एक योजना, घरात मुलगी जन्माला आले की लोकांच्या कपाळावर आठ्या पडतो आणि म्हणून घरात मुलीचं स्वागत झालं पाहिजे. आणि म्हणून आता घरात मुलगी जन्माला आली की तिच्या खात्यामध्ये सरकार पैसे टाकायला सुरुवात करते आणि ती ज्या वर्षी अठरा वर्षाची होईल, ती ज्या दिवशी अठरा वर्षाची होईल त्या दिवशी तिच्या खात्यामध्ये एक लाख रुपये आलेले असतात, एक लाख. एवढंच नाही तर बांधवांनो, आम्ही लोक शिक्षणासाठी घरामध्ये मुलगा असेल मुलगी असेल तर आम्ही मुलीच्या शिक्षणावर खर्च करत नाही. आम्हाला वाटते आमचं पोरगं डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर, वकील, एम बी ए झालं पाहिजे. त्यांना वाटते मुलगी मुलगी हे परक्याचं धन आहे, डॉक्टर इंजिनियर झाली तर हिचं खातं नवऱ्याच्या नावानं निघणार आहे, बापाच्या नावानं निघणार नाही अकाउंट बँकेचं. आणि म्हणून मुलीच्या शिक्षणावर काटकसर केल्या जात होती. म्हणून आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना निर्णय घेतला की बारावीच्या नंतर जीही आमची मुलगी डॉक्टर होणार असेल, इंजिनियर होणार असेल, वकील होणार असेल, एम बी ए करणार असेल, त्या सगळ्या मुलींचं मोफत शिक्षण. आज आमच्या गरिबाच्या मुली सुद्धा भविष्यात डॉक्टर इंजिनियर झाल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, या सरकारचे अनेक चांगले निर्णय आहेत आणि हे सगळे चांगले निर्णय अंमलात आणण्यासाठी, याच्यामध्ये भविष्यात पुन्हा वाढ करण्यासाठी आपल्याला आता महायुतीची गरज आहे. आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद द्या, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका.
कोणी जातीचं नाव सांगतं, कोणी वेगवेगळं सांगतं. या ठिकाणी असणारे आमचे दलित बांधव असतील, माता भगिनी असतील, आमचे मुस्लिम बांधव असतील, मुस्लिम भगिनी असतील, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, कुठल्याही खोट्या अपप्रचाराला बळी पडू नका. आम्ही तुमच्यातले आहोत. गेल्या पस्तीस वर्ष चाळीस वर्षापासून तुम्ही मला पाहता, गेल्या पंधरा वीस वर्षापासून आपण आमदारांना पाहता. व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी तुमच्यातली आहे. पण निवडणूक आली की कोणीतरी अफवा सोडतं आणि समाजा समाजाला एकमेकापासून दूर नेण्याचा प्रयत्न केला जातो. मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की बांधवांनो, तुम्ही खांद्याला खांदा लावून या राजकारणात मतदानात आमच्या सोबत या. तुमचे कब्रस्तान असतील, शादीखाने असतील, तुमच्या आणखीन काही सामाजिक विषय असतील, तुमच्या वस्त्यामध्ये राहणारे विकासाची कामं असतील, ही सगळी कामं करण्याची जबाबदारी आज जाहीरपणानं आम्ही घेतो. बांधवांनो, या ठिकाणी काल काही भाषणं झाले. आता तुम्हाला माहिती आहे, भाषणं पस्तीस चाळीस वर्षापासून तुम्ही ऐकता, आम्ही ऐकतो. काही लोक म्हणत भाऊ त्याला उत्तर दे, अशा लोकांना काय उत्तर आपण देणार? आता मला याच्यानंतरची सभा बिलकुल जळगाव खानदेशच्या बॉर्डरवर असणाऱ्या धामणगाव बडे या गावामध्ये माझी आज सभा आहे आणि मला तिथं सव्वा आठ पर्यंत पोहोचायचं आहे. नाहीतर मी त्यांचा सुद्धा खरपूस समाचार अगोदरही घेतलेला आहे, आताही घेता आला असता, पण एक शेर त्यांच्यासाठी सांगतो, इथं बसलेल्या लोकांसाठी नाही. ना मैं गिरा, ना मैं गिरा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, ना मैं गिरा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई कई बार गिरे. अरे अर्धा झाला, अजून पुढचा अर्धा बाकी आहे. ना मैं गिरा, ना मैं गिरा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, ना मैं गिरा, ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई कई बार गिरे. सवाल जहर का नहीं था, सवाल जहर का नहीं था भाइयों, सवाल जहर का नहीं था, वो तो मैं पी गया, पर तकलीफ उन लोगों को तब हुई जब मैं उसे पी कर भी जी गया.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन धनुष्य बाणाचं दाबून डॉक्टर रायमुलकरांना रायमुलकरांना भरभरून आशीर्वाद द्यावे. या सर्वसामान्य गोरगरीब मध्यमवर्गीय कुटुंबातल्या महिलांना सन्मानानं जगता आलं पाहिजे, त्यांचा मान सन्मान वाढला पाहिजे आणि म्हणून त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. काय अवस्था असते आपल्या घरातल्या महिलांची? अगदी मजुरी करणारी जरी महिला असेल तर ती सात दिवस कोणाच्या शेतावर मजुरी करते, आठव्या दिवशी आणलेले पैसे घरच्या कारभाऱ्याच्या नवऱ्याच्या हातामध्ये देऊन टाकते. पण एखाद्या वेळेस गावामध्ये फिरत असताना एखादं कटलरीचं स्टेशनरीचं दुकान घरासमोर आलं आणि त्या माता भगिनीला पन्नास शंभर रुपयाची वस्तू आवडली आणि ती जर विकत घ्यायची इच्छा झाली तर तिला घरच्या लोकांच्या समोर हात पसरावा लागत की शंभर रुपये देता का, मला अमुक वस्तू घ्यायची. त्यांनी दिले तर ठीक, नाही दिले तरी आमच्या घरची महिला कधी शेजाऱ्याकडे तक्रार करत नव्हती की मी शंभर रुपये मागितले माझ्याच मजुरीच्या ह्याच्यातले, पण आमच्या घरच्यांनी दिले नाहीत, ही तक्रार तिनं कधी केली. आपलं मन मारून ती संसाराचा गाडा ओढत राहते. या महिलांना सुद्धा सन्मानानं जगता यावं म्हणून ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. बांधवांनो, आपल्याला सगळ्याला बहिणी आहेत. आपणही रक्षाबंधनाला बहिणीकडे जातो किंवा भाऊबीजीला दिवाळीला ही बहीण आपल्या घरी आलेली असते. रक्षाबंधनाला ती आपल्याला ओवाळते, भाऊबीजीला कधी कधी आपल्याला ओवाळते. खरंच छातीवर हात ठेवून सांगा, ओवाळणीच्या ताटात किती रुपये टाकतो आपण? किती टाकता? सांगायची लाज वाटते आम्हाला. शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, लय उदार भाऊ असला तर हजार, दोन चार हजार, याच्या पलीकडं. पण आपल्या मुख्यमंत्र्यानं वर्षाला अठरा हजार रुपये आमच्या बहिणीच्या ताटामध्ये ओवाळण्यासाठी दिले. अठरा अठरा हजार रुपये. एका घरात जर सासू सुना दोन महिला असतील, किती झाले? छत्तीस हजार रुपये. आज तुम्ही दिवाळीला पहा, आमच्या लाडक्या बहिणी दुकानावर स्वतः जात होत्या, बँकेतून विड्रॉल करत होत्या आणि त्यांना त्यांनी काही स्वतःसाठी पैसे खर्च केला नाही, त्यांनी पैसा खर्च केला आपल्या मुलालाच कपडे असले पाहिजेत, मुलाला शाळेचे पुस्तकं घेतले असतील, कोणी मुलाला जोडा घेतला असेल, शाळेचं दप्तर घेतलं असेल, कुटुंबातल्या आजारी माणसाला औषध आणून दिलं असेल दुकानावर जाऊन, तिनं स्वतःसाठी खर्च नाही केला.
पण तिला एक आनंद होता मानसिक की माझ्या सहीनं विड्रॉल केलेले पैसे मी माझ्या मुलासाठी, माझ्या कुटुंबासाठी मी त्या ठिकाणी केले. बांधवांनो, हा आमच्या महिलांचा आत्मसन्मान आहे. ते आपल्या या मुख्यमंत्र्यांना जोपासण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला. आणि आता पुन्हा तो आमच्या महिलांच्या, लाडक्या बहिणीच्या आणि या सगळ्या शेतकरी लाडक्या भावाच्या आशीर्वादानं महायुतीचं सरकार आलं तर लाडक्या बहिणीची ओवाळणी सुद्धा एकवीसशे रुपये महिना, वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये. महिलांसाठी फक्त एकच योजना नाही आणली, एस टी मध्ये अर्ध तिकीट केलं आणि एवढं आश्चर्य घडलं, पंचवीस वर्षापासून तोट्यामध्ये असणारं एस टी महामंडळ आमच्या महिलांना अर्ध तिकीट केल्याबरोबर आणि त्या एस टीनं फिरायला लागल्याबरोबर एस टी महामंडळ नफ्यामध्ये आलेले आहे. पण तो पंचवीस वर्षानंतर एवढ्यावर आमचं सरकार थांबलं नाही, तर नरेंद्र मोदी साहेबांनी शंभर रुपयामध्ये गॅस कनेक्शन आमच्या गरिबांच्या घरामध्ये दिलं की आमच्या झोपडीमध्ये राहणारी आमची गरीब महिला सुद्धा गॅसच्या शेकडीवर तिनं स्वयंपाक करण्याचं स्वप्न तिचं पूर्ण झालं पाहिजे, तिच्या डोक्यावरची काड्याची मोळी उतरली पाहिजेत आणि धुरामुळं तिचं जे काही तब्येत खराब होते, डोळे खराब होतात, वेगवेगळ्या बिमाऱ्या होतात, त्यापासून ती सुरक्षित राहिली पाहिजे म्हणून मोदी साहेबांनी गॅस कनेक्शन. पण काय केलं आम्ही पुरुष मंडळीनं, पहिलं एकदा दोनदा तर हौशी हौशीनं भरून आणलं, पण मग भरून आणा म्हणलं की म्हणायचं आज दुकान बंद आहे, भरून आणा म्हणलं की आज मला का रिकाम पण नाही, आणि पुन्हा गॅस बंद झाले, पुन्हा आमच्या भगिनीच्या डोक्यावर पुन्हा काढायच्या मुळ्या. ज्यावेळेस आपल्या मुख्यमंत्री महायुती सरकारच्या लक्षात ही गोष्ट आली, आता आमच्या गोरगरीब या सगळ्या महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे फुकट मिळणार आहे, फुकट मोफत. आमच्या अनेक गरीब कुटुंबातल्या महिला बचत गटात आहेत, त्या बचत गटाला त्या ठिकाणी लाखो रुपयाचं कर्ज देण्याचं काम आपलं सरकार करते, महायुती सरकार, केंद्रातलं सरकार, की आमची गरीब कुटुंबातली महिला स्वतःचा व्यवसाय करून लखपती दिदी झाली पाहिजे, लखपती दिदी. आज आपल्या जिल्ह्यातल्या पन्नास हजार पेक्षा जास्त महिला या लखपती झालेल्या आहेत, त्यांची स्वतःची कमाई ही एक लाखाच्या वर गेलेली आहे आणि पुन्हा भविष्यात लाखाच्या संख्येमध्ये आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीला लखपती दिदी म्हणून आम्हाला पाहायचं. हे नरेंद्र मोदीचं स्वप्न आहे. हे आपल्या महाराष्ट्रातले एकनाथराव शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांचं हे स्वप्न आहे. आणि म्हणून बचत गटाचा आर्य रिव्हॉल्विंग फंड पंधरा हजार रुपये होता, तो दुप्पट तीस हजार केला.
आमच्या ज्या सी आर पी भगिनी बचत गटाची कामं पाहतात, बचत गटाला मदत करतात, त्यांचंही मानधन तीन हजारावरून सहा हजार रुपये केलं. आमच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत भगिनी, त्यांचंही मानधन दुप्पट केलं. गावागावामध्ये असणाऱ्या आमच्या आशा वर्कर, आशा सेविका, त्यांचंही मानधन दुप्पट केलं. हे महिलांचे कोणते प्रश्न लवकर शिल्लक या ठिकाणी ठेवले नाही. आणि म्हणून माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी, तुम्हाला आमची विनंती आहे की पुन्हा या लाडक्या भावाला मुख्यमंत्र्याच्या खुर्चीत बसवण्यासाठी भर
आशीर्वाद द्यावा. टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभि अभिवादन स्वीकारावं. आदरणीय केंद्रीय मंत्री आमचे लोकनेते आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब.
आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले मेहकर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजयजी रायमुलकर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय श्री केशवरावजी जागृत, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, आर पी I Athawale गट, पीपल रिपब्लिकन पार्टी कवाडे गट, रयत क्रांती शेतकरी संघटना या सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व मतदार बांधव, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी, बंधू आणि भगिनींनो, पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, आपल्याला माहित आहे दोन हजार एकोणीसला लोकसभेची निवडणूक झाली होती, विधानसभेची निवडणूक झाली होती. या दोन्ही निवडणुकीमध्ये या जिल्ह्याचा भाजप शिवसेना युतीचा खासदार म्हणून मी विजयी झालो होतो आणि मेहकर मतदारसंघाचा आमदार म्हणून डॉक्टर संजय रायमुलकर सुद्धा भाजप शिवसेना युतीचे आमदार म्हणून निवडून आले होते. निवडणूक झाली, निकालानंतर आपल्या या युतीला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं स्पष्ट बहुमत दिलं होतं. एकशे सहा आमदार भारतीय जनता पक्षाचे, छप्पन आमदार शिवसेनेचे आणि तेरा अपक्ष आमदाराचा पाठिंबा, असं एकशे पंच्याहत्तर आमदाराचं पाठबळ आपल्या पाठीमागं होतं. पण तरी युतीचं सरकार स्थापन झालं नाही. त्यावेळेची सगळी परिस्थिती पाहून आजच्या या उबाठा गटाचे नेते आणि त्या काळचे आमचे पक्षप्रमुख यांनी भारतीय जनता पक्षाला सत्तेच्या बाहेर ठेवत, ज्या भारतीय जनता पक्षासोबत आमची तीस वर्षापासूनची युती होती ती युती तोडली आणि ज्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये तीस तीस वर्ष आम्ही लढलो, संघर्ष केला, जिंकलो, त्यांच्यासोबत घरोबा केला, मांडीला मांडी लावून स्वतःच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्र्याची माळ घालून घेतली. बांधवांनो, ही पहिली गद्दारी या महाराष्ट्रामध्ये होती. ही या महाराष्ट्रातल्या जनतेनं जो कौल दिलेला होता त्या जनतेसोबत केलेली ती गद्दारी होती. भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रासोबत केलेली ती गद्दारी होती. अडीच वर्ष ते मुख्यमंत्री राहिलेत, एकही दिवस घराच्या बाहेर निघले नाहीत. अडीच वर्षात फक्त अडीच घंटे मंत्रालयामध्ये गेलेत. सगळी विकासाची कामं ठप्प होती, केंद्राकडे कुठले प्रस्ताव जात नव्हते आणि केंद्राची कोणती मदतही ते आणत नव्हते. आणि हे सगळं असताना आम्ही शिवसेनेमध्ये असणारे आमदार, खासदार, शिवसेनेचे पदाधिकारी अस्वस्थ होते की असंच जर पाच वर्ष चालत राहिलं तर पाच वर्षांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता आपले डिपॉझिट गोल केल्याशिवाय राहणार नाही, कुठली कामं घेऊन आपल्याला जनतेसमोर जावं लागणार नाही. आणि म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात अडीच वर्षापूर्वी उठाव झाला. पंचावन्न पैकी चाळीस आमदार आणि अठरा पैकी तेरा खासदार आणि या महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्यातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख हे त्या उठावामध्ये सहभागी झालेत. उठाव यशस्वी झाला, त्यांची खुर्ची गेली. एकनाथराव शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या दोघांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याची शपथ घेतली. पहिली कॅबिनेट या दोन मंत्र्याचीच झाली. त्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय झाला, सरकारकडून नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्याला जी मदत मिळते ती अतिशय कमी आहे.
हेक्टरी आठ हजार रुपये आणि दोन हेक्टर पर्यंत सोळा हजार रुपये एवढीच मदत पूर्वीच्या काळामध्ये मिळत होती. तो निर्णय यांनी बदलला. आता ती मर्यादा दोन हेक्टर वरून तीन हेक्टर आणि आठ हजारावरून तेरा हजार सहाशे रुपये त्या ठिकाणी करण्यात आली. त्या तीन हेक्टरवाल्या शेतकऱ्याला आज चाळीस हजार आठशे रुपयाची मदत त्या ठिकाणी घेतल्या. बांधवांनो, दुसरा आमच्या शेतकऱ्यासाठी निर्णय होता की ज्या ज्या वेळेस आमच्या पिकावर नैसर्गिक संकट येतं, कधी गारपीट होते, कधी अतिवृष्टी होते, कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, आमच्या शेतकऱ्याला शासनाप्रमाणेच विमा कंपनीकडून सुद्धा भरीव मदत झाली पाहिजे, म्हणून आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी विमा काढला पाहिजे. पण आपल्या जिल्ह्याची त्यावेळेची आकडेवारी फक्त तीस टक्के शेतकरी पीक विमा काढत होते. किती? तीस टक्के. आणि हे तीस टक्के शेतकरी कोण होते? जे बँकाकडून पीक कर्ज घेत होते, त्या बँका परस्पर यांचा पीक विमा कापून घेत होत्या. हे ज्यावेळेस आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि महायुती सरकारच्या लक्षामध्ये आलं, तात्काळ आपल्या मुख्यमंत्र्यांनी
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.